हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काही नाही, आवरले सगळं, सकाळची सगळ्यांची कामं चालल्यात. चहा ठेवला इकडे, इकडे शेंगदाणे भाजतात ते, बाहेर सडा रांगोळी झाली. बाळ कपडे घे ना तिथं असतील. उंबरा पण पुजून झालाय असं, दारात रांगोळी झाली, छान असं मस्त वातावरण असतं संध्याकाळ. सकाळ सकाळ बरं वाटतं जरा. झाले बाहेरची कामं आवरून झाली ना, मग घरातलं पटापटा होतं है ना रे दादा? ए चहा घेणारच का रे दादा? आज भाजी काय माहिती, भेंडी अशी धुवून ठेवली.
हाय हा हा भरीव कर.
भरीव नसती दादा, मी करतो तशी करते, भरीव खात नाही तशीच येते हो.
मग ही कर, मग चांगली करतो करतो.
बर अवघडा बॉम्बे आमचा. तर या सगळेजण चहा घ्यायला, चहा चहा घेतला म्हणजे जरा बरं वाटतं. आज नाही आहे पण सकाळ थोडंसं गार लागतं, लई नाही. म्हणजे पाणी बिणी मारलं, बाहेर सडा मारला ते जरा भिजले मी, तर मला गार थंडीच वाजायला लागली आणि परत स्वेटर घातला. आज थोडा उशीर झाला उठायला, स्वयंपाकाला पण उशीर थोडासा, पण पोरं साडेआठला जातात म्हणा, होऊन जाते तोवर. मळून ठेवली अशी छान, दूध तापायचे अजून, चहा उकळतोय. या सकाळचा चहा घ्यायला सगळेजण मस्तपैकी असा चहा. आ गरम आहे. काही नाही, आता भेंडी चिरते मस्तपैकी धुवून छान छान. तर धुतली ना मग चिकटपणा राहत नाही त्याला, असं पुसून घेते छानपैकी. कसं लागतं झालं चपाती आपल्या. आम्हाला अशी थोडीशी दादाला आमच्या अशी करपलेली थोडीशी आवडते, त्याच्यामुळे अशीच करावी लागते पोरांच्यासाठी. तेलाचं भांडं इथे डब्बा असं झाकून ठेवता येतो. मग अशा चपात्या करून ठेवलेत असं.
पोरं नाश्ता करतात. <laughs> शाळेत जायचे त्यांना, नाश्ता चालू आहे त्यांचा. झाले दीदीच्या वेण्या घालायच्या अजून, वेण्या नाही घातल्या. कसं झालं वातावरण आज? ओ थंडी कमी झाली आता. आवरा रे आवरा, वेण्या घालायच्या दीदी अजून. दीदी आवर, वेण्या घालायच्यात अजून. एवढा वेळ असतो का?
झालं.
हय उरक की उरक.
हा.
किती वाजले?
एकोणीस तास.
आठ पाच झाले, साडेआठला शाळा आहे. आवरा पटा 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 पटा. कुठं काय काढते बाबा तू?
मी आता सातवी.
एवढा विचार करतोय जणू काय कॉलेजलाच आहे.
बारावी.
तरी बी डबा विसरून येते विसरून येते.
हो ना दीदी, काल आमच्या दादाने विसरून आलाय.
अरे ते बेंच बेंच खाली होत.
रोज काय ना काय काय ना काय विसरूनच येतोय. ओ काय सांगायचं तुम्हाला, लय वाईट आहे परिस्थिती पोराची माझ्या. काय काय लक्षात ठेवा.
लय हो लय वाईट गरिबाची परिस्थिती. चला पा.
आवरा मॅडम, बाय. माझ्या थांबा की जरा. हम्म दुपारी जरा लवकर येत जावा, उशीर होत यायला. चालली पोरं शाळेत. अरे त्याला यायचं नाही, सायकलवर चालला का? हम्म गेली पोरं शाळेत.